आज आम्ही यांना सगळेजण उतरलोय तो म्हाडाचा निषेध करण्यासाठी.
समोर बघून बोला.
म्हाडाचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळे उतरलोय आणि म्हाडावरती राजकीय दबाव आहे का त्याच्यासाठी आम्ही आज म्हाडाचा निषेध करतोय. तर तुम्हाला मी म्हाडाचा पूर्ण सगळा हे सांगतो, त्यांचा कारभार कसा भ्रष्टाचार तुम्ही सांगतो. दोन हजार चोवीसला ना आम्ही एक पत्र दिलंय म्हाडाला, त्यांना आम्ही चव्वेचाळीस नंबर आमची काही हरकत नाही आहे, तर तुम्ही आम्हाला त्याच्यामध्ये प्राधान्य द्या म्हणून. तर त्यांनी काय सांगितलं आम्हाला की तुमची एक बिल्डिंग आम्ही नाही घेऊ शकत, तर आम्हाला पूर्ण प्लॉट लागतो. आम्ही ठीक आहे बोललो. त्याच्यामुळे आम्ही मग त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस एकोणपन्नास यांच्याशी आम्ही संपर्क साधला. आम्ही सगळे ते रेडी झालो. त्याच्यानंतर आम्ही परत अर्ज दिला तो चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी. परत आम्ही म्हाडाला अर्ज दिला चौदा दहा पंचवीस रोजी. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही जर सगळेजण भाडं घेऊन जायला जर रेडी असाल तर तुमची आम्ही बिल्डिंग आम्ही तुमची पहिली बिल्डिंग घेतो म्हणून. त्याच्यानंतर त्यांना आम्ही त्यांना आम्ही परत एक अर्ज दिला. तो अर्ज दिला आम्ही दहा अकरा दोन हजार पंचवीसला दिला. त्याच्यानंतर दहा अकरा दोन हजार पंचवीसला त्यांनी आम्हाला तेच सांगितलं की तुम्ही सगळेजण जर भाडं घेऊन जायला रेडी असेल तर आम्ही करतो. ब- अधिकारी आहेत जे भडांगे साहेब, त्यांनी आम्हाला काय सांगितलं, तुम्ही चाव्या आणून द्या, मी तुम्हाला छत्तीस महिन्यामध्ये तुम्हाला मी घर देतो, तुम्ही मला आणून द्या आणि तुम्हाला तसं निवेदन घेऊन तुम्ही म्हाडाचे बोरीकर साहेब आहेत त्यांच्याकडे तुम्ही या म्हणून. आम्ही सगळे म्हाडाच्या बोरीकर साहेबांकडे गेलो, त्यांना अर्ज दिला. त्यांनी आम्हाला काय सांगितलं की तुमचा आम्ही विचार करू म्हणून. त्याच्यानंतर हे म्हाडाने एक पत्रक काढलं. या पत्रकामध्ये phase two, phase four, phase five, phase six असे आहेत. त्याच्यामध्ये ज्या एकोणीस बिल्डिंग आहेत त्या बिल्डिंगमध्ये एकशे साठ जागा वेकेंट होत्या. तर त्यांना आम्ही त्या विचारलं, तर एकशे साठ जागा वेकेंट आहेत ना, तर त्याच्या जागी आम्हाला तुम्ही टाका म्हणून. तर त्यांनी काय सांगितलं, त्या भरल्या गेलेल्या आहेत म्हणून. मग जर त्या भरल्या गेल्या तर आम्हाला तुम्ही त्याचं उत्तर द्या. त्यांनी आम्हाला त्याचं उत्तर नाही दिलं. मग आम्ही काल परत त्यांच्याकडे गेलेलो, तर त्यांना आम्ही ते विचारलं, परत विचारलं. त्याच्यामध्ये चौदा नंबर, पंधरा नंबर, पाच नंबर, सहा नंबर ह्यांनी पण त्यांना विचारलं की तुम्ही उत्तर द्या म्हणून. जसं आम्ही इकडे आलो त्याच्यानंतर त्यांचं उत्तर आलं की त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस ह्याच्यामध्ये त्यांनी बिल्डिंग न घेता त्याने मधल्या बिल्डिंग घेतल्या. आम्हाला त्यांच्याशी काही अपवाद नाही. त्यांनी जसा त्यांचा विचार केला त्यांनी त्यांचा आमचा पण विचार करावा. सगळ्या बिल्डिंग रहिवाशांचा त्यांनी विचार करावा. आमची हीच इच्छा आहे की
अ, तुम्ही बॅनर देखील जो आहे तो लावण्यात आलेला आहे. इकडे राजकीय दबाव आणि प्रश्नचिन्ह उपस्थित. नक्की राजकीय दबाव कोणाचा किंवा हस्तक्षेप कोणाचा आहे?
नाही, राजकीय दबाव तर राजकीय दबाव तर आहे त्याच्यावरती, त्याच्याशिवाय ते होणारच नाही. जर ह्या सात आठ बिल्डिंग वगळून जर ते मधलेच बिल्डिंग घेत असतील तर त्याच्यावर राजकीय दबाव झाला. मग त्याच्यावर दबाव कोणाचा आहे तर तुम्ही पण ठरवू, तुम्ही पण विचार करा त्याच्यावरती कोणाचा दबाव आहे. तुम्हाला पण माहित असेल त्याच्यावरती कोण आहे ते. आम्ही म्हाडाच्या अधिकाऱ्यांना विचारलं तर म्हाडाच्या अधिकाऱ्याच्या बाजूला बसलेले असतात राजकीय दबाववाले. मग ते होते, आम्ही नावं नाही घेत त्यांचे, ते होते.
कोणा कोणाचा हस्तक्षेप वाटतोय तुम्हाला?
ते तुम्ही त्याचा विचार करा कोण आहेत ते. ते सगळीकडे फिरतात पण आहेत ना.
हम्म.
पुढील अ, तुमची पुढचं पाऊल काय असणार आहे किंवा कसं असणार आहे?
आमची एक प्रमुख मागणी आहे की तुम्ही ही लॉटरी जी आता काढली आहे ना, तिच्यावर तुम्ही स्थगिती आणा, त्याच्यावरती आमचा विरोध आहे, त्याच्यावर तुम्ही स्टे आणा. ती लॉटरी तुम्ही काल त्याचे त्याचं पत्रक काढलं तर त्याच्यावरती तुम्ही स्टे आणा, ज्याची जी शुक्रवारी आहे. तुम्ही लोकांना विश्वासात घ्या ना, तुम्ही आम्हाला विश्वासात न घेता जो जातोय तुम्ही त्यांचा विश्वास, जो वर- राजकीय दबाव आणतोय, हा तो ही बिल्डिंग राजकीय दबाव यांनी आणला तर ह्याला पहिला टाकी दे, तुला कुठे जायचं, तुला मागे जायचं, ठीक आहे तुला मागे जा, हे असं चालणार नाही ना. आणि म्हाडाचा असं कोणत्या ह्याच्यामध्ये म्हाडाचा एक पोर्टल निघतो, त्याच्यामध्ये त्यांनी कोणता जो कारभार आहे तो ते टाकलाच नाही त्या लोकांनी, तर त्याच्यामध्ये टाकवा ना, तेव्हा लोकांना लोकांना कळेल ना. मग कारभार चालवतो कोण म्हाडाचा, नक्की चालवतो कोण? राजकीय दबावाले चालवतात की हे म्हाडा चालवतात? मग त्या म्हाडाने बसायचं ना तिकडे, राजकीय दबावाला तिथे म्हाडाच्या ऑफिसमध्ये बसायचं ना. आमची पण आज काहीतरी उद्रेक आहे ना आमचा. आम्ही आज ह्या बिल्डिंगमध्ये लहानाचे मोठे झालो, सगळेजण लहानाचे मोठे झाले या बिल्डिंगमध्ये. मग आम्ही ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आम्ही आमचा हक्काचं घर का ना मागू शकत? आमचं पण ते हे आहे ना, आम्ही मागू शकतो ना त्यासाठी. मग राजकीय दबाव ज्यांना आणायचा ना तर त्यांनी तो राजकीय दबाव आणा, त्यांनी सगळ्यांचा विचार करावा, त्यांनी आमचा पण विचार करावा जसा त्यांचा विचार केला तसा.
पुढचं पाऊल काय असणार आहे?
पुढचं पाऊल आहे, आम्ही म्हाडाकडे जाणार, त्यांना आम्ही विचारणार आणि त्याच्यामध्ये आम्ही स्थगिती आणणार. तुम्हाला जर त्यांना, आम्हाला त्यांच्यावर विरोध नाही, तुम्ही त्यांना घ्या, आम्हाला त्यांच्यावर काही विरोध नाही, पण तुम्ही त्रेचाळीस ते एकोणपन्नास नंबर पण घ्या, पाच ते सहा नंबरचा पण विचार करा, चौदा ते पंधरा नंबरचा पण विचार करा. ज्या चौसष्ट बिल्डिंग आता त्यांचा आहे, तुम्ही चौसष्ट बिल्डिंगचा विचार करा, त्यांना विश्वासात घेऊन त्यांचा विचार करा की तुम्हाला कुठे जायचं आहे. आम्हाला काय जातीपातीचं राजकारण करायचं नाही याच्यावरती, आणि आम्ही त्याबद्दल करणार पण नाही. आम्हाला सगळेजण आमचे भाऊ बंधूच आहेत त्या बाबतीमध्ये.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.